नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर. मी ह्या शेतामध्ये आलो. ह्या शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की माझ्या ड्रिप चोकअप झालेले आहेत. मग ड्रिप चोकअप का झाले ते पाहण्यास का आल्यानंतर लक्षात आलं आहे, ह्या शेतकऱ्यांनी ड्रिप पूर्ण सिस्टीम नीट दिली. इथं फिल्टर आहे, इथं वेंचुरी आहे, वॉल आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, एअर वॉलसुद्धा आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. पण एकच गोष्ट महत्त्वाची केली, ती म्हणजे ह्याच्यातला जो फिल्टरची जाळी असते ती जाळी बाहेर काढून टाकली. का टाकली? त्याला विचारलं की आम्हाला खतं द्यायचे, खतं याच्यातून पासच होत नाहीत. म्हणजे विद्राव्य खतं त्यांनी न वापरता इतर खतं ज्यावेळेस वापरतात ती खतं जर तशीच पास झाली आणि पाण्यामध्ये एकदम बारीक कण असतात, हे कणसुद्धा त्या सिस्टीममधनं पुढे जातात आणि जाऊन ड्रिप चोकअप करतात. ड्रिप चोकअप होण्याचं एकमेव कारण म्हणजे आपण ही जाळी बाहेर काढून जे ठेवता ही ठेवायची नसते. जाळी ह्यासाठीच दिलेली आहे की जेणेकरून ह्याच्या पाणी ज्यावेळेस पुढं जात असतं, विहिरीचं असेल, बोरचं असेल, नदीचं असेल, तलाव, कॅनाल, कशाचंही पाणी असू द्यात, हे पाण्यामध्ये जे बारीक कण असतात हे सगळे इथेच अडकतात आणि स्वच्छ पाणी पुढे जाते. त्यामुळे ड्रिप सिस्टीम व्यवस्थित चालते, ती चोकअप होत नाही. आणि ह्या शेतकऱ्यांनी हे फिल्टर बाजूला काढून टाकलेलं आहे आणि फिल्टर सिस्टीम चालू आहे, त्यामुळे त्याची ड्रिप सिस्टीम पूर्णपणे चोकअप झाली. शेतकऱ्यांना एकच विनंती की आपली सिस्टीम व्यवस्थित वर्षानुवर्ष चालवण्यासाठी आपल्याला हा फिल्टर अत्यंत महत्त्वाचा आहे, हा आतच पाहिजे. आणि दर ज्या पाण्याच्या प्रकारानुसार ज्यांचं पाणी जास्त गढूळ आहे त्यांना दर 3 दिवसाला, आठवड्याला हा फिल्टर काढायचा आणि टाकीच्या पाण्यामध्ये स्वच्छ करायचा, घासायचा आणि पुन्हा आत ठेवायचा. एवढं छोटं 10 मिनिटाचं काम आहे, एवढं केलंच पाहिजे, तर आपली ड्रिप सिस्टीम वर्षानुवर्ष व्यवस्थित बिना चोकअपची चालेल. शेतकरी मित्रो, ज्यावेळेस खतं देता त्यावेळेसुद्धा काळजी घेऊन खतं द्या. जी विद्राव्य खतं आहेत तीच ड्रिपमधनं द्यायची असतात, इतर खतं ड्रिपमधनं चालत नाहीत. जसं आपल्या शरीरामध्ये लिव्हर हे रक्तशुद्धीकरणाचं काम करतं, तसं पाणी शुद्ध ठेवण्याचं काम हे फिल्टर सिस्टीम करतं. जर शरीरातलं लिव्हर काढला तर रक्त शुद्ध होत नाही, तसंच हे फिल्टर जर काढलं पाणी स्वच्छ राहत नाही, घाण पाणी जातं आणि फिल्टर सिस्टीम चोकअप होते आणि म्हणजे साहजिकच हार्ट अटॅक येऊन माणूस जसा मरतो तशी आपली ड्रिप सिस्टीम बंद पडते. त्यामुळे शेतकरी मित्रांना एकच विनंती, हे जे जाळी आहे ही जाळी आतच असली पाहिजे. नक्की कळलं? म्हणजे ही जाळी तुम्ही आतच ठेवणार आहात, बाहेर काढणार नाहीत. धन्यवाद.